Indrayani आणि आनंदीबाई मिळून करणार श्रीकलेच्या विरुद्ध ठोस पुरावे. कलर्स मराठीवरील लोकप्रिय मालिका Indrayani सध्या अत्यंत भावनिक आणि थरारक अशा वळणावर येऊन पोचली आहे. श्रीकलेच्या कटकारस्थानांना तोंड देत असताना दिगसकर कुटुंबाचे अगदी तुकडे तुकडे होत आहेत. यासाठी Indrayani कशी लढा देणार हे पाहणं आता रंजक ठरणार आहे. कधीही हार न मानणारी Indrayani आता वकिलाचा कोट परिधान करून विविध डावपेचांच्या मदतीनं न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. गोपाळच्या मृत्यूनंतर घरातील वातावरण अतिशय तणावपूर्ण झाले असून प्रत्येक सदस्याला स्वतःच्या निर्णयाची आणि भवितव्याची आता चिंता सतावत आहे. एकीकडे श्रीकला आपल्या कपटी डावपेचांनी आणि राजकारणांनी दिगसकर कुटुंबाला उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न करत असत, तर दुसरीकडे Indrayani वकिलाच्या भूमिकेतून आपल्या शांत व धारदार प्रश्नांच्या माध्यमातून सत्याचा शोध घेताना दिसणार आहे. या संघर्षात आनंदीबाई इंद्रायणीच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहताना या संघर्षात रिपीट या संघर्षात आनंदीबाई इंद्रायणीच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहत श्रीकलेविरुद्ध ढाल बनणार आहे. आनंदीबाईचा बदललेला दृष्टिकोन आणि इंद्रायणीला मिळणारा गुप्त पाठिंबा वाड्यातील सगळ्या समीकरणांना वाड्यातील सगळ्या समीकरणांना मोठा बदल घडून आणणार आहे. Indrayani विरुद्ध ठोस पुरावे आता दोघी मिळून जमा करणार आहेत. Indrayani मालिकेत पुढे पाहणं खूप रंजक होणार आहे की कशा पद्धतीने आनंदीबाई आणि Indrayani मिळून श्रीकलेचा खरा चेहरा जगासमोर आणणार. तुम्हाला ही अपडेट कशी वाटली आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा आणि अशाच सगळ्या लेटेस्ट अपडेटसाठी टेली रिपोर्टर मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.